नमस्कार मित्रांनो, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. ज्येष्ठ मराठी अभिनेत्याचे दुःखद निधन. एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. अनेक गाजलेल्या चित्रपटात अभिनय साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याचे दुःखद निधन झालेले आहे. तरी पण संपूर्ण माहिती जाणून घेण्याअगोदर Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते uttam mohanty यांचे दुःखद निधन झाले आहे. आजारपणामुळे रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते सहासष्ट वर्षाचे होते. त्यांच्या पुतण्याने त्यांच्या मृत्यूची पुष्टी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार uttam mohanty हे बऱ्याच काळापासून लिव्हर सिरोसिसने ग्रस्त होते. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु संध्याकाळी या अभिनेत्याने जगाचा निरोप घेतला. अभिमान या चित्रपटातून त्यांनी सिनेविश्वात पदार्पण केले होते. त्यांनी एकशे पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलेले आहे, परंतु ते आता या जगात नाहीत. तर uttam mohanty यांना आपल्या Marathi Cine Sitare चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली व अशाच प्रकारची माहिती मिळवण्याकरिता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.